आज आपण आलेलो आहोत श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर, जे की विश्रांतवाडी टू आळंदीचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर स्थित आहे. तुम्ही जाताना येताना दोन्ही साईडने याला इन आणि आउट आहे, सो तुम्ही कधी पण या मंदिरात येऊ शकता. हे पार्किंग, आपण इकडे गाडी लावलेली आहे. हे बघा, इथं असं पालखी सोहळा म्हणून एक क्रिएट केलेला आहे. विश्रांतवाडीवरून आळंदीला जाताना हा बघा, हा समोरून तुम्हाला रोड दिसत आहे. हे याचं मेन गेट आहे, इथनं तुम्ही एंट्री केली. साईबाबा टेम्पल आहे याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडने. सर्वप्रथम श्री गणेश यांचं दर्शन. सो चला आता इथं खूप छान असं खाली यांनी गार्डन टाईप केलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. या गेटमधनं आपण एंट्री केली होती आणि त्याच गेटच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडनं आपल्याला खाली जायला एक रस्ता मिळतो. इथं वेगळे वेगळे ब्लॉक्स काढलेले आहेत त्यांनी, जसं फर्स्ट ब्लॉक बघा.
आणि मी जे पालखी सोहळा तुम्हाला दाखवला होता ना, तेव्हा किती छान दिसत आहे पूर्ण पालखी सोहळा. हा सेकंड ब्लॉक सो आणि तो लास्टमध्ये एक खाली दिसत आहे तो थर्ड ब्लॉक. हा छोटासा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.